दोन दिवसापासून पावसाने उसंत घेतली असली तरी चिकोडी विभागातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ सुरूच. मलिकवाड येथील दुधगंगा नदी रविवारी दिवसभर संततधार कोसळणाऱ्या पावसानं सोमवारी मंगळवारी उसंत घेतली असली तरी चिकोडी विभागातील नद्यांच्या पातळीत वाढ सुरूच आहे. विविध नद्यातून वाहून येणारं पाणी कृष्णेत येत असल्यानं येथे प्रचंड पाणी वाढतंय. मंगळवारी सकाळी कृष्णेत 75,000वर क्युसेक पाणी वाहून येत होतं. वेदगंगा, दूधगंगा नद्या भरून वाहत आहेत. चिकोडी व निपाणी तालुक्यातील चार बंधारे पाण्याखाली गेलेत. 2 दिवस पाऊस थांबूनही पाणी वाढतंय. त्यामुळे धरण क्षेत्रात अधिक पाऊस झाल्याचं दिसून येत आहे. सध्या कुठल्याही धरणातून विसर्ग नसला तरी पावसाचं पाणी वाहून येत असल्यानं नद्या भरून चार बंधारे पाण्याखाली गेले. सोमवारपासून चिकोडी तालुक्यातील पाचही पर्जन्यमापन केंद्रात पावसाची नोंदच झालेली नाही. रविवारच्या पावसानं पाऊस कायम राहील असं वाटत असतानाच 2 दिवस पुन्हा लख्ख प्रकाश आणि ऊन पडल्यानं पाऊस गेला कुठे अशी स्थिती निर्माण झाली आहे. या भागात आतापर्यंत समाधानकारक पाऊस झालेला नाही, तरीही येथे धरण क्षेत्रातील पाणी वाहून येऊन नद्या भरल्या असून बंधारे पाण्याखाली गेल्यात. मलिकवाड, दत्तवाड, कारदगा, भोज, भोज शिवापूरवाडी, कुन्नूर, बारवाड हे चार बंधारे पाण्याखाली गेलेत. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.